चालू आहे.
झालं का तरी पनीर तयार? का दोघी नुसतं आपल्या गप्पा मारत
शिजाय टाकलंय.
मी जेवढं छाती ठोकून बोलत टेस्ट आण बाबा त्याला, नाहीतर मोकार तुला
बसलाय? नाहीतर दोघी गप्पा मारायचं, पनीर राहायचं.
टाकायचं तेवढं टाकलंय. हाय सगळ्यांना, गुड आफ्टरनून. कारण दुपारची वेळ झाली, 2:30 वाजले, तसं 2:30 वाजून गेलात बघा. आणि मी आज सकाळपासून काय ब्लॉग बनवला नाही, कारण मी आज कामात होते. आणि सकाळी बघा ह्या ताई आल्यात, तुम्ही ओळखत असता काही जण, काही जण नसताना पण ओळखत. तर मी पण ह्याच्या आधी बघा ह्या ताईंना कधी बघितलं नव्हतं, एकदा दोनदा व्हिडिओमध्ये बघितलं होतं बघा. तर कुठलं माहिती आहे का, आपलं मोहोळचं गणेश दादा आहेत का नाही, गणेश शिंदे दादा, त्यांच्या ह्या बहिणीत बघा. त्यांना बघा मी ह्यांना त्यांच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. मग मला वाटतं कालच्या रील्समध्ये योगिता ताई संग तुम्ही होता का दुसरं कोण होतं?
नाही, दुसरं ती त्यांच्या तिथल्या होत्या.
तुम्ही नव्हता का? तुमच्यासारखं जरा जरा दिसत होत्या, म्हणून म्हणलं तुम्ही होता काय, माझ्या काय एवढं लक्षात नाही म्हणून विचारलं.
हा, माझ्यासारखे दिसते त्यांना. नाही ना.
तर बघा आला तर सकाळी ह्यांचा मुलगा, ह्यांचं मिस्टर म्हणजे दादा आलं, तर तिघं जण आलं तर. आणि सकाळपासून आम्ही बसलो होतो, ह्यांचं पण काहीतरी काम होतं ते करत होते सगळेजण, म्हणून काय व्हिडिओ पण बनवला नाही आणि कामात पण होते सकाळपासून. त्याच्यामुळं म्हणलं आता स्वयंपाक करत करत थोडासा ब्लॉग घ्यावा आणि सांगावं तुम्हाला. तर खूप उशीर झाला, म्हणलं तुम्ही पण वाट बघत असता व्हिडिओची. तर बघा
मग काय तर आज कस काय व्हिडिओ घालला नाही?
आज कसं काय आलं नाही, आणि कधी तर टाकायचं तर म्हणलं सामान भाजूस तर थोडंसं बोला म्हणलं तुमच्या संग. तर बघा आम्ही लागलो स्वयंपाकाला, ह्यांना म्हणते राहू द्या, तरी पण ऐकणार.
नाही, बसून काय वाटतंय का, त्याच्यापेक्षा म्हणलं मी पण बाजू लागते, मदत करू लागते थोडीफार.
कणिक पण मळली थोडीशी, आता इथं चपात्याची कणिक आणि मग अशी चपात्या केलेल्या तशाच आहेत.
हा,
आम्ही काय कोणी जेवण केली नाहीत आणखीन, तसंच गप्पा मारत बसलो. यायला ह्यांना उशीर झालता तरी पण, तरी किती 12 12:30 झाल्या होत्या यायला.
उशीर झाला होता. हो, 12:30 झाले. आम्हाला लांब नाही म्हणजे आलो असतो, पण आम्हाला घर पण गाव ना.
हा लय फिरला ना तुम्ही घरड का,
लय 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 फिरून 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 गावलं, परत नंतर फोन केला मग.
फोना फोन फोना फोन. आणि झालं कसं माहितीये का, ह्यांचा पहिला फोन आलता ना, नंबर काय माझ्याकडे नव्हता. मग ह्यांचा व्हिडिओ चालू होता सकाळी बघा 12 वाजता, आणि ह्यांचा लय फोन यायला लागलं.
हम्म.
ह्यांनी म्हणलं थांब व्हिडिओ चालू, फोन उचलू नको कोणाचा. मग परत ह्यांचा उचलला नाही, पूजाचा आला. मग तिचा उचलला, पूजाने सांगितलं ह्यांनी चौकात येऊन थांबल्या तर कुठल्या सिटिंग चौकात का कुठल्या तरी बघा.
हम्म.
मग ह्यांचा फोन उचलला परत, मग ह्यांनी आलं ते इथं येऊस तर पण 4-5 फोन झाला, रस्ता काय गावालाच नाही कुठं.
4-5 वेळा फोन केला.
तर लागले स्वयंपाकाला, मला स्वयंपाकाला मदत करू लागतात बघा.
हा,
तर पनीर आणलंय इथं,
मस्त अशी पनीरची भाजी करणार आहे प्रियंका.
स्वयंपाक करायचा आहे आता भाजी. आणि सकाळच्या पण थोड्याशा चपात्या आहेत आणि थोडीशी कणिक मळली. दुर्गा खेळते बाहेर, कांदा भाजतात बघा इकडं, कांदा भाजायला टाकलाय.
हम्म. हा.
पनीरची भाजी करायची. टोमॅटो पण 2 घेतल्यात, कांदा 2 घेतला चिरून आणि कोथिंबीर, लसूण, अद्रक.
अद्रक.
रोजच्या प्रमाणेच बघा दरबारीने घेतो ते साधं सिंपल आपलं सामान.
हो.
एवढं काय सगळं टाकत बसत नाही मी. सगळं सामान टाकले की चव जाते त्या भाजीची.
आणि मेन म्हणजे कसं आहे माहिती का, व्हिडिओ मध्ये तर सगळेच बघते ती, पण व्हिडिओ मध्ये बघण्याला आणि समोर बघण्याला फरक राहतो. आणि म्हणजे भारी वाटलं आम्हाला, म्हणजे तुम्हाला भेटून पण.
मला पण भारी वाटलं तुम्ही आलात. आणि ह्यांची लय दिवसाची इच्छा होती भेटा यायचंय म्हणून.
यायची.
ह्याच्या आधी पण ह्यांनी फोन केला होता वाटतं.
फोन केला होता पण तुमचं शूट चालू होती ना.
हा, शूटिंग ह्यांनी कडफळला शूटिंगला होतं मागच्या रविवारी.
हम्म.
आता सांगत होत्या व्हिडिओ चालू करायच्या आधी बघा. तर घेते स्वयंपाक करून, भुका पण लागल्या असतात सगळ्यांना.
मग काय तर.
आणि दुर्गा ना लय भारी राहिली ह्यांच्यापाशी, लय खेळत होते.
माझ्याकडे आली. कधीच म्हणलं कुणाकडे जाणार नाही अशी पोरगी माझ्याकडे आली दुर्गा.
कुणाकडे जात नाही दुर्गा.
पण माझ्याकडे आली की.
हा, तुमच्याकडे आले. भाजला बघा टोमॅटो टाकून.
काढू काढू का? ह्याच्यातच काढू.
म्हणते ह्यांना ताईंना लावले कामाला आणि तू बसली बुडव बघत.
नाही नाही, तसं काय नाही बरं का.
त्याच म्हणला बनव आणि भाजते तवर सामान. आता टोमॅटो पण थोडस तळून घ्यायचं आणि लसूण पण त्यात टाकायचं. पनीर पण चिरलंय, पनीर पण थोडं तेलामध्ये मी आता भाजून घेणार आहे. आणि पटदिसनं पनीरची भाजी टाकते शिजायला. आणि एकीकडे चपात्या. पाणी काय नाही आहे भांडे घासायला, पाणी ना आल्यावरती भांडे घासता येतं. दुर्गा काय राधो, तुझं मंथनचं पुस्तक, दीदीचं पुस्तक आहे, तू कशाला अभ्यास करते? जा दीदीला दे, दीदी बाहेर आहे, जा दीदी बाहेर आहे, इकडे इकडं. आणि लय वातावरण बघा कसं दिसतंय, लय आभाळ आलंय. चला आता मी पनीरचा सगळा मसाला बघा बारीक करून घेतलाय आणि इथं तळायला टाकलाय तेलामध्ये. मग असे सगळं सामान दाखवलं होतं, ते सगळा मसाला बारीक करून तेलामध्ये तळायला टाकला. गॅस बारीक केला, फुल करते म्हणजे मस्त मसाला तळून आपण ह्याला 5-10 मिनटं चांगलं परतून म्हणजे तळून घेऊ बघा ह्याला मसाल्याला. तर मी 2 मिनटं झालं ह्याला तळते या. आणि दुर्गा आहे बाहेर रडायला लागली बघा, रडते बाहेर या की. आणि इथं पनीर पण तळून घेतले, दाखवते तुम्हाला, थांबा बॅक कॅमेऱ्याने. आणि ते दादा आणि ह्यांचा मुलगा ह्यांनी तिकडं बसल्यात मोबाईलमध्ये काहीतरी बघतात, ते पण दाखवते. इथं मी पनीर तेलामध्ये तळून घेतलं होतं, पण टोमॅटो आधी तळल्यामुळं असं पनीर लाल लाल झाले. आणि तळलं तव्यामध्ये, कारण की कढईमध्ये लय पाणी सुटायला लागलं, ते थंड होतं ना त्याच्यामुळं. आता म्हणलं कधी पाणी तळायचं तर तोपर्यंत थांबायला वेळच नाही. इथं घेतलंय पनीर तळून, इथं कोथिंबीर थोडीशी वरनं चिरून टाकायची आहे. गॅस फुल केलाय, मसाला खाली लागायला लागला.
मसाल्यामध्ये बघा चवीनुसार मीठ पण टाकून घेतलंय आणि हळद तर मगाशी टाकली आणि पनीर मसाला अर्धी पुडी टाकली, बाकीचा कुठलाच मसाला नाही टाकला. कारण तुम्हाला कालच सांगितलं होतं घरातलं काळं तिखट संपलंय, नाहीतर थोडीशी चव आली असते आणखीन ह्या भाजीला. पण आता मसाल्याच्या पुड्यावरच भागवणार आहे. इथं पाहू शकता बघा तुम्ही मसाला आपला किती मस्तपैकी तळलाय आणि गॅस आता मी फुल केलाय, सारखा कमी जास्त करते कारण मसाला खाली लागतोय. चला आता मसाला चांगला तळून घेतलाय, लय वेळ झाला. पनीर टाकते ह्याच्यामध्ये मसाल्यात. ताई मला मदत करू लागतात. आणि पाणी पण इथं मी गरम करून घेतलंय, गरम पाणी टाकणार आहे आज मी पनीरमध्ये, गार पाणी नाही टाकणार. म्हणलं बघाव कसं होतंय गरम पाणी टाकलं,
छानच होणार आहे भाजी आता.
चवीला कसा फरक पडतोय थंड पाणी गरम पाण्यामध्ये.
हा,
2 मिनिटं परतून घेऊ ह्याला. उशीर कशाला लागतो मसाला तळायला आणि परतून घ्यायला, थोडासा उशीर जातो, शिजून लगेच होती भाजी,
भाजी लगेच होता पण मसालाच भाजायला लय उशीर लागतो.
ह्याला जास्त वेळ लागतो. पाणी पण तापले, आता जेवढं पाहिजे तेवढं पाणी ओतून घेते. लय पातळ पण नाही करायचं आणि लय घट्ट पण नाही, मध्यमच. पाणी पण ओतून घेतलंय आणि मीठ मागाशी टाकलंय चवीनुसार. आता भाजी शिजल्यानंतर दाखवते. राधू आली का खेळून? दुर्गा कुठे आहे?
खायचं का काय खावा?
तू खा. भूक लागली असली तर जेवण कर ना. किती वाजले? 3:30 वाजल्यात.
8:30 वाजले.
चला आता हे काय करतात दाखवते पलीकडे. भाजी शिजते, थोडा फुल गॅस ठेवते आणि परत मध्यम ठेवते, म्हणजे तरी पण उतर.
हा, बारीक.
काय करताय हो?
हा.
काय बघताय? लय वेळ झालं. तुम्हाला म्हणलं होतं मला 4 मिनिटाचा व्हिडिओ द्या घेऊन.
दाखवतोय त्यांना, सांगतोय व्हिडिओ कसे बनवायचे, काय पाहिजे कंटेंट.
कसं नाही काय जरा नियोजन आम्हाला सांगते ते.
हा, नियोजन चालू आहे.
झालं का तरी पनीर तयार? का दोघी नुसतं आपला गप्पा मारत बसलाय?
शिजाय टाकलंय,
मी जेवढं छाती ठोकून बोलत टेस्ट आण बाबा त्याला, नाही तर मोकार तुला सांगतो.
नाही तर दोघी गप्पा मारायचं, पनीर राहायचं.
टाकायचं तेवढं टाकलंय, आता कसं होईल माझ्या हातात नाही.
दोघीच्या गप्पाच्या नादात तिकडं तुला सांगतो वरच ह्यांच्या तोंडाची वाप जायची नुसते, परत काय नाही.
पनीर भांड्यात राहायचं, नुसती भाजी उकळवायचा.
कोण आले सांग.
हा.
सांगितलं, तुम्ही सांगा.
गणेश शिंदे यांचं दाजीत हे आणि भाचा, तिकडे बहीण आली या.
हा. हा,
दाखवलं,
हा,
दाखवलंय का?
तुम्हीच राहिला होता.
बहीण नाही म्हणायची, तुमची नाही का बहीण?
आमची बहीण म्हणलं की मी कसं ऐकत नाही ती, तिकडे आमची बहीण आहे असं म्हणलं मी.
हा,
हा.
खोट वाटलं की हरी बसून बघा
हा.
म्हणलं इकडे दाजी ते इकडे
अरे बस म्हणला का डिबस म्हणला?
दिवस.
हे बघितलं, दिवसभर लई ताव आहे तुला, तुला बाहेर कुठं कळतंय.
ताव दिवस.
तुम्हीच बोलला की तसं आता.
आपण नाही एकदा सोडलं होतं तिकडं चिंतेत तरी नुसतं.
पनीरची भाजी बघा उकळायला लागली आणि शिजायच्या आधीच मी वरनं चिरून कोथिंबीर टाकली त्याच्यामध्ये. चला आता भाजी मस्तपैकी शिजते. बघा कशी दिसते भाजी. शिजायच्या आधीच निम्म्या अर्धी घट झाली, तरी पण मी पाणी लय टाकलंय ह्याच्यामध्ये, कारण मसाला लय भरपूर झाला ह्याला. म्हणलं आता पनीर जास्त आहे, मसाला पण जास्तच करावं. पण शिजायच्या आधीच एवढी घट्ट झाली, शिजून किती घट्ट होईल. चला चपात्या करून घेते. दुर्गा खेळते बाहेर. कुठं दिसा ना की इथं दुर्गा कुठं? अयो तिला लक्ष राहू दे की राधू, तिला लक्ष राहू दे, ती कशात पण हात घालते बघते काय. चला आता ताट करून झालं, जेवण बनवून झालं, देते सगळ्यांना जेवायला. पनीरची भाजी, कांदा, कुरडई आणि चपाती. तिकडं सगळे बसले, भुका लागल्यात सगळ्यांना. तर त्या ताईं त्या आल्या होत्या बघा, त्या पण त्यांच्या घरी गेल्या मागाशी 5:30 वाजता. आणि तसं मी कामाला लागले त्या इथनं गेल्यापासून. आताशी काम झालंय माझं, 6:45 वाजल्यात, आताशी सगळं झालं. भांड्याचा पाळा घासला, किचन वाटा नीट केला. दुर्गा झोपवली तेव्हा एवढं काम झालं. दुर्गाने मला लय त्रास दिला आज, लय रडत होते सारखे बघा. आणि देवाला वातुतपती पण केली इकडं. झालंय सगळं काम, आता करायचं स्वयंपाक परत. आज की संध्याकाळच्याला काहीच राहिलं नाही, सगळं संपलंय. तर आता स्वयंपाकाला लागायचं, त्याच्या आधी म्हणलं थोडंसं चहा करा, म्हणजे तेवढंच बरं पण वाटत आणि अंगातला आळस पण जाईल. लय कंटाळा आला, जिरबळ कामच करते दर रविवारी असंच असतं. चला झालं सगळं आवरून, गॅस पण घासला. म्हणलं उद्या सोमवार आहे, त्याच्यामुळं गॅस पण आताच घासून ठेवला, उद्या पुसून घेतला तर होतंय. फरशा नाहीत पुसल्या, फक्त इकडले रूम आणि किचन पुसलं. किचन लय वल्ल झालं होतं भांड्याने आणि गॅस घासल्यामुळं. हॉल नाही पुसला, हॉल चांगलाच आहे.